सातारा चैतन्य तबला क्लासेस वर्धापन दिन आणि गुणगौरव सोहळा संपन्न. चैतन्य तबला क्लासेस वर्धापन दिन पाचवा सातारा येथे नटराज मंदिर येथे पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री सुपेकर सर, महेशजी माने. या कार्यक्रमामध्ये एकूण त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे सोलो वादन तसेच अभंग नृत्य विविध कलागुणांचा आविष्कार पाहायला मिळाला. तसेच क्लासचा साहिल खुडे खटाव या विद्यार्थ्याचे विशारद पूर्ण झाल्याबद्दल त्याचा भजन सम्राट हिरामणजी सूर्यवंशी आणि प्रसिद्ध गायक वीरेंद्रजी केंजळे चिंच आणि क्लासचे संचालक श्री निलेश शिंदे सर यांच्या शुभ हस्ते त्याला पुरस्कार वितरण करण्यात आले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे निवेदन तन्वी जाधव मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे नेटके नियोजन क्लासचे विद्यार्थी Shri Jawlikar sir, Shri Lohar sir, Shri Kamble sir, doctor Himanshu Sawant या विद्यार्थ्यांनी केले. सातारा जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. D S P news live Satara प्रतिनिधी अधिकराव सावंत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.